परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शांत होतो तेव्हा त्याला खडे मारायचा प्रयत्न करू नये. हा शांतपणे आता हळूहळू वाघाचं जेव्हा पोट भरलेलं असतं तेव्हा तो शिकार करायला मग जात नाही. माझं पोट भरलंय, आता काय मला शिकार करायची नाही. मी आता हळूहळू दबक्या पावलाने फक्त इकडे तिकडे पाहून नजरेनेच काम होऊन जाईल एवढं नजर आपली आहे. त्यामुळे आपल्याला आता फक्त विकास करायचा आहे आणि या विकासाच्या माध्यमातून या संगमनेर तालुक्याच्या गोरगरीब जनतेला एक विश्वास आपण दिलाय. मी आजही परत एकदा आभार मानेल या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे, उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेबांचे, अजितदादा पवार साहेबांचे आणि त्यांनी खरं या परिवर्तनाचा पाया रचला असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे. हे विकासाच्या माध्यमातून झालेलं परिवर्तन याचा पाया त्यांनी रचला आणि त्याच्यावर आता इमारत बांधायचं काम अमोल आणि मी आणि सर्वांना बरोबर घेऊन एकत्रितपणे करू.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.